नगर परिषदेमध्ये काय असतं की जे काही नगर परिषदेचे कर्मचारी आहेत त्यांना पदोन्नतीमध्ये आणि त्यांच्या डिपार्टमेंटल एक्झाममध्ये त्यांना आरक्षण दिलेलं राहतं आणि उर्वरित पदाचा सरळ सेवेमधून काय होते, भरती प्रक्रियेचा मार्ग असतो. तर आपण डायरेक्ट कोणत्याही गोष्टीचा म्हणजे वायफळ चर्चा न करता आपण काय करू की पद आणि पदाचं शैक्षणिक क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय आहे याबद्दल आपण डायरेक्ट मुद्द्याला येऊ, म्हणजे जेणेकरून आपण कोणत्या पदाला पात्र राहू आणि कोणत्या पदाला आपण कशा पद्धतीने परीक्षे परीक्षा देऊ शकू या पद्धतीचं आपण विश्लेषण वर्गीकरण करणार आहोत. ठीक आहे. तर हे जे पद आहे या नगर परिषदेच्या पदाला पात्रतेचा निकष जाणून घेण्याचा प्रयत्न करू. परिशिष्ट एकमध्ये दिलेला आहे त्यांनी, पहा आता मी सांगतोय. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियमन एकोणीसशे पासष्टमधील तरतुदीनुसार राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायता आस्थापनेवरील गट क महाराष्ट्र राज्यस्तरीय संवर्ग पदाव्यतिरिक्त संवर्गनिहाय पदाची विविध शैक्षणिक व इतर अर्हता आपण पाहणार आहोत. तर पहिलं जे पद आहे मित्रांनो वरिष्ठ लिपिक. वरिष्ठ लिपिकचं हे शंभर टक्के पदोन्नतीनं पद आहे म्हणते, शंभर टक्के कनिष्ठ लिपिकचं वरिष्ठ लिपिक. ठीक आहे. तर इथे सरळ सेवेचा विषय येत नाही आणि ते ते त्यांची डिपार्टमेंटल विभागीय परीक्षा असते. हां, चला असू द्या. पुढे लिपिक आहे, पन्नास टक्के सरळ सेवा आहे. आपण पदोन्नतीचं बघायचं नाही. पन्नास टक्के सरळ सेवेमध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, ओके, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आणि थर्टी फोर्टी जे काही असेल ते टायपिंग असेल मराठी इंग्रजी आणि त्यानंतर M S C I T आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. पदोन्नतीचं बघू नये आपण, पण काय नगर परिषदेचे कर्मचारी नाही, काय नाही. ठीक आहे. पुढे आपण पाहू दुसरं जे पद आहे लघुटंक लेखक म्हणजे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफरमध्ये मराठी लघुटंक लेखक आणि इंग्रजी टंकुलेख टंकलेखक आणि M S C I T, Marathi भाषेचे ज्ञान आणि कोणत्याही शाखेची पदवी. आता वाहन चालक पहा, सरळ सेवेमधून शंभर टक्के आहे. तर एस एस सी उत्तीर्ण असावा म्हणजे दहावी पास असावा, त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असावं, हेवी आणि हलके दोन्ही पण. ठीक आहे. आणि अनुभव मागितला इथे, इथे काय मागितला, तीन वर्षाचा अनुभव मागितला आहे. आणि मोटार दुरुस्ती आणि देखभालीचे प्रशिक्षण शासन मान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांना प्राधान्य देण्यात येईल म्हणते आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. आता हे उद्यान पर्यवेक्षक, याला माळी प्रशिक्षक म्हणतात. हे उद्यान पर्यवेक्षकमध्ये काय होतं तर कृषी विद्यापीठाची B S C horticulture agri agriculture forestry पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे.
आता हे अनुभव असणाऱ्याला प्राधान्य म्हणजे आता हे ग्रंथपाल हे पदोन्नतीचं पद आहे, इथं सरळ सेवेमधून हे पद निघणार नाही. आता सहाय्यक ग्रंथपाल म्हणजे असिस्टंट, या ग्र पदोन्नती झालेल्या असिस्टंट हे इथं बी लिब पाहिजे आणि एम लिब असल्यास प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. पुढचं माळी सॉरी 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 गाळी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक. आता हे सरळ सेवा शासन मान्यता हे गाळणी चालक जे पद का पद आहे शासन मान्य विद्यापीठाचा विज्ञान शाखेचा रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणे आवश्यक आहे आणि पदवीधर सहाय्यक या पदाकरिता मान्यताप्राप्त संस्थेचे डी एम एल टी पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे प्रयोगशाळा सहाय्यकसाठी बरं का. आणि गाळणी चालकसाठी काय आहे फक्त बी एस सी आणि त्याच्यामध्ये केमिस्ट्री पाहिजे. ठीक आहे, ओके. पुढे याच्यामध्ये M S C I T पण उत्तीर्ण पाहिजे. आता हे जोडारी आणि वीजतंत्री हे I T आयचं पद आहे. हे I T I म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं जे काही वेल्डर फिटर जे असतील त्यांचं हे सरळ सेवेतलं पद आहे, लक्षात घ्या. पंप ऑपरेटर हे पण शंभर टक्के सरळ सेवेचं पद आहे आणि यांना पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम पाहिजे. तारतंत्री म्हणजे वायरमॅन यांना पण I T आयच लागेल. त्याच्यानंतर अनुरेखक एस एच एस सी बारावी उत्तीर्ण आणि अनुरेखक पदाचा डिप्लोमा लागते. तो मराठी भाषेचं ज्ञान आणि M S C I T compulsory, पुन्हा पुन्हा याचा आपण उल्लेख करून वेळ वाया न वाया घालू नये. ठीक आहे. मराठी भाषेचं ज्ञान आणि M S C I T हे सर्टिफिकेट्स वर्ग चार सोडून वर्ग तीनला कंपल्सरी. ठीक आहे. आणि वर्ग चारला ते नंतर वर्ग तीनमध्ये गेल्यानंतर. त्याच्यानंतर अग्निशामक विमोचक म्हणजे लीडिंग फायरमॅन, तर या याला नाही का तो डिप्लोमा लागतो त्यांचा फायरमॅनचा डिप्लोमा. वायर चालक कम ऑपरेटर म्हणजे शैक्षणिक पात्रता यांची आहे एस एस सी उत्तीर्ण असावा आणि अग्निशामकचा डिप्लोमा असावा आणि जड वाहन चाल चालण्याचा लायसन असावं. शारीरिक पात्रता पण आहे इथे पाहून घ्या. शारीरिक पात्रतेमध्ये उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर. ओके. आता पहा वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पाहिजे, बी एम एस नाही चालणार, बी एच एम एस नाही चालणार, बी यू एम एस नाही चालणार, बी एस सी नर्सिंग नाही चालणार, इथे एम बी बी एसच लागेल. वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय अधिकारी पदासाठी जर पाहायचं जर गेलं तर तेच आपण पाहिलं. आता पहा आरोग्य सहाय्यक हे सरळ सेवेतलं पद आहे. गट कच सरळ सेवा शंभर टक्के. माध्यमिक शा माध्यमिक राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत म्हणजे एच एस सी एक हां आणि एच एस सी उत्तीर्ण बारावी पाहिजे आणि त्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक किंवा आरोग्यसेवक झाल्यानंतर एक वर्षाचं जे प्रशिक्षण असतं ना ते प्रशिक्षण झालेलं पाहिजे या आरोग्यसहाय्यक पदासाठी. ठीक आहे. परिचारिका जी आहे ज्याला आरोग्यसेविका हे हे पण शंभर टक्के उत्तीर्ण. याला याला काय लागतं हे लक्षामध्ये घ्या. याला लागेल जी एन एम नर्सिंग पदविका लागेल आणि मराठी भाषेचं ज्ञान वगैरे. ठीक आहे. आणि काही एकाकी पद असल्यास ते सरळ सेवेद्वारे भरण्यात येईल. ओके.
पहा, शिपाईसुद्धा आता वर्ग चारचे पद. हा, वर्ग चारच्या पदामध्ये शिपाई शंभर टक्के स सरळ सेवा, दहावी पासवर आहे. हवालदार याला पदोन्नतीचं पद आहे, काही घेणं नाही. व्हॉलमॅन, व्हॉलमॅनला दहावी पास आणि नळ कारागीर अभ्यासक्रम पूर्ण. अग्निशामक विमोचक, आता हे अग्निशामक विमोचन गट डचं पद आहे आणि अग्निशामक विमो विमोचकमध्ये मंडळाची माध्यमिक शाळांत प्रश्न प्रमाणपत्र परीक्षा, अग्निशामक प्रशिक्षण केंद्र, ठीक आहे. मराठी भाषेचे ज्ञान वगैरे मी ते ते सांगितलं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी. हां, हे मुकादम पदोन्नती, सफाई कामगार, नाम.